नमस्कार, मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप ट्वेंटी न्यूजवर. महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. उमेदवारी आज दुपारी तीन वाजेपर्यंत मागे घेऊ शकतात. पक्षांनी बंडखोर उमेदवारांच्या नाराजीवर शेवटच्या क्षणापर्यंत काम करून अर्ज मागे घेण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणूक चिन्हाचं वाटप तीन जानेवारीला होईल आणि त्यानंतर अंतिम उमेदवार यादी जाहीर केली जाईल. मतदान पंधरा जानेवारीला होईल तर मतमोजणी सोळा जानेवारीला होणार आहे. जागा वाटपानंतर उद्भवलेल्या नाराजी आणि बंडखोरीनंतर पक्ष नेतृत्वाकडून समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी मध्यरात्रीपर्यंत झालेल्या मॅरेथॉन बैठकीत नव्वदपेक्षा जास्त अपक्ष उमेदवारांशी चर्चा झाली आहे. अनेकांनी अर्ज मागे घेण्याची तयारी दर्शवली असून केडीएमसीमध्ये शिवसेनेचे चार उमेदवार बिनविरोध निवडून आले असून भाजप शिवसेना युतीने एकूण नऊ जागांवर आघाडी मिळवली आहे. बंडखोर प्रमोद गोगावले सुद्धा अर्ज मागे घेऊ शकतात. राज्यातील आठ महापालिकांमध्ये एकूण बावीस उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजपच्या पाच आणि शिंदेच्या शिवसेनेच्या चार उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे केडीएमसी महापालिकेत भाजप शिवसेना युतीने नऊ उमेदवार बिनविरोध करत आघाडी मिळवली आहे. राज्यातील एकूण बिनविरोध निवडलेल्या उमेदवारांमध्ये भाजपचे बारा, शिवसेनेचे सात, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आणि मालेगावमधील इस्लाम पार्टीचा एक उमेदवार यशस्वी झालाय. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी इचलकरंजी दौऱ्यावर असणार आहेत. दुपारी राजश्री छत्रपती शाहू महाराज पुतळ्यापासून रोड शो सुरू होऊन शिवतीर्थ, शंभूतीर्थ, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक मार्गे हा शो पार पडेल. याच दिवशी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण कोल्हापूर दौऱ्यावर येतात. ते अंबाबाई दर्शनासाठी जातील आणि नंतर पदयात्रा पार पडणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी भाजपने छत्तीस जागा लढवल्यात तर शिवसेना शिंदे गटाने तीस आणि राष्ट्रवादी पंधरा जागांसाठी लढणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचे नेते अमित ठाकरे आज दुपारी दादरमधील शिवसेना भवनात पोहोचणार आहेत. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेही उपस्थित राहणार आहेत. अमित आणि आदित्य ठाकरे मुंबईतील शिवसेना मनसे राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या दोनशे सत्तावीस उमेदवारांना मार्गदर्शन करणार आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते कृपाशंकर सिंग यांच्या मुंबईचा महापौर उत्तर भारतीय समाजाचा असेल या वक्तव्यावरून राजकीय वातावरण तापलंय. यावर शिवसेना ठाकरे गटाने सामना अग्रलेखातून भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. अग्रलेखात मराठी अस्मितेचा मुद्दा अधोरेखित करत अमराठी महापौर लादल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांवर मुंबई महापालिका निवडणुकांसाठी अर्ज भरणाऱ्या उमेदवारांना धमकावल्याचा आरोप उमेदवारांनी केलाय. विरोधी पक्षांच्या उमेदवारांनी अखेरच्या दिवशी अर्ज भरण्यापासून रोखल्याची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली आहे. आयोगाने महापालिका आयुक्तांकडून अहवाल मागवला असून चौकशीसाठी सीसीटीव्ही चित्रणही मागवण्यात आलंय. पिंपरी चिंचवडमधील भोसरी प्रभाग सहा ब मधून भाजपचे रवी लांडगे सलग दुसऱ्यांदा बिनविरोध निवडून आलेत. राष्ट्रवादीच्या निलेश सूर्यवंशीचा अर्ज रद्द झाल्यानंतर उरलेल्या अपक्ष उमेदवारांनी माघार घेतल्याने रवी यांना फायदा झाला. भाजप समर्थक आणि आमदार महेश लांडगे यांनी विजयाचा जल्लोष केला आहे.
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाकडून काही वादग्रस्त उमेदवारांची नावं समोर आली आहे. प्रभाग क्रमांक एकोणचाळीस मधून बापू उर्फ कुमार प्रभाकर नायर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. बापू नायर दीपक मारटकर हत्या प्रकरणात सध्या जामिनावर आहेत आणि याआधी मोक्का अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत. शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचारापासून दूर असल्याचं पाहायला मिळतंय, कारण त्यांचा मुलगा राज सुर्वे वॉर्ड क्रमांक पाच मधून उमेदवारीसाठी इच्छुक होता. मात्र पक्षाने अखेर संजय घाडी यांची उमेदवारी जाहीर केली. यामुळे प्रकाश सुर्वे महायुतीच्या प्रचारात सक्रिय नसल्याचं दिसून येतंय. वॉर्ड क्रमांक तीन आणि चार मधील उमेदवारासंबंधी निर्णयांमुळे शिवसेनेत मोठा असंतोष पाहायला मिळाला. राज सुर्वे यांनी उमेदवारी मागे घेण्यास सांगितल्यामुळे प्रकाश सुर्वे not reachable झाल्याच्या चर्चा आहेत. राज्यातील महापालिका निवडणुकीत तिकीट वाटपामुळे सर्व राजकीय पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. भाजपमध्ये नांदेड आणि लातूरमधील कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणावर नाराजी दिसून येते. माजी नगरसेवक भानुसिंग रावत यांनी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणवर आरोप केलाय की त्यांनी पन्नास लाख रुपये घेऊन उमेदवारी तिकीट पैसेवाल्यांना दिलं आहे. बीडमध्ये उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण झालं. कार्यक्रमात लोकप्रतिनिधीही उपस्थित होते. यावेळी पूजेसाठी बजरंग सोनावणे यांनी पाचशे रुपयांच्या नोटा अजित पवारांना दक्षिणा म्हणून देण्याचा प्रयत्न केला, पण अजित पवारांनी ती नाकारली. नोटा पुन्हा बजरंग सोनावणे यांच्याकडे परत गेल्या. भाजपा प्रभाग पंचवीसने आयोजित नागरिक संवाद कार्यक्रमात उत्तर मुंबईचे खासदार पियुष गोयल आणि आमदार प्रवीण दरेकर प्रमुख पाहुणे होते. वॉर्ड क्रमांक पंचवीस आणि सव्वीस मधील महायुतीचे उमेदवार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार गोयल यांनी महाविकास आघाडी पराभव निश्चित असल्याचा विकास विश्वास व्यक्त केला आहे. तसेच वॉर्ड क्रमांक सव्वीस मधील रिपाई आठवले गटाचे उमेदवार अभिजित रमेश गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. मुंबई दोन हजार सव्वीसच्या स्वागतासाठी रस्त्यावर गर्दी पाहायला मिळाली. सुरक्षा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी वाहतूक पोलिसांनी एकतीस डिसेंबरच्या रात्री ऑपरेशनल ऑल आउट राबवलं. या मोहिमेत मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणाऱ्या दोनशे अकरा जणांना ताब्यात घेण्यात आलं आणि नियम मोडणाऱ्या हजारो वाहन चालकांवर एकूण एक कोटी एकतीस लाख चौदा हजार आठशे पन्नास रुपयांचा ई चलन दंड आकारला आहे. सांताक्रूज पूर्व येथील कलिना परिसरात नववर्षाच्या रात्री चौवेचाळीस वर्षीय जोगिंदर महतो यावर त्यांच्या प्रेमसंबंधातील महिलेकडून भाजी कापण्याच्या चाकूने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात जोगिंदर गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी आरोपी कंचनदेवी महतो विरोधात गंभीर दुखापत आणि धमकी देण्याचा गुन्हा नोंदवला आहे. जोगिंदर आणि कंचन यांच्यात गेले सहा ते सात वर्षापासून प्रेमसंबंध होते अशी माहिती मिळते. कंचन नेहमी जोगिंदरवर लग्नासाठी दबाव टाकत होती. या कारणास्तव कुटुंबात वाद निर्माण झाले होते. जुन्नर तालुक्यातील अहिल्यानगर कल्याण महामार्गावर ओतूर येथे शेतमजुरांचा पिकअप वाहन आणि ट्रॅक यांची समोरासमोर धडक झाली. यात दोन महिला ठार झाल्या असून पंधरा ते वीस जण जखमी झालेत. जखमींना ओतूर आणि आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं आहे. दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य सुरू केलं आहे. वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज्यातील काही भागांमध्ये अचानक मुसळधार पाऊस पडला. मागील काही दिवसांपासून कडाक्याची थंडी जाणवत असून पावसामुळे नागरिकांना थंडी आणि पावसाचा तडाखा बसलाय. काही भागात ढगाळ वातावरण असून भारतीय हवामान विभागाकडून पुढील काही दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त यजमानपदाखाली होणाऱ्या I C C Men's T twenty World Cup दोन हजार सव्वीसचा उत्साह वाढत आहे. स्पर्धा सात फेब्रुवारीपासून आठ मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत खेळवली जाणार आहे. यावर्षी वीस संघ सहभागी असून ते चार गटांमध्ये विभागले गेले आहेत. प्रत्येक गटातील टॉप टू संघ सुपर आठ फेरीसाठी पात्र ठरतील. त्यानंतर उपांत्य फेरी आणि अंतिम सामना आठ मार्च रोजी रंगणार आहे. आतापर्यंत काही संघांनी आपली टीम जाहीर केली आहे, तर काही संघ आगामी आठवड्यात टीमची घोषणा करण्याची तयारी करतायत. श्री तुळजाभवानी मंदिरात शाकंभरी नवरात्र महोत्सवाच्या पाचव्या दिवशी तुळजाभवानी मातेची भवानी अलंकार महापूजा संपन्न झाली. या पूजेदरम्यान भवानी मातेला खास तलवार अलंकार प्रदान केली गेली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देताना त्यांचे दृश्य साकारण्यात आलं. वर्षभरात तुळजाभवानी मातेची भवानी अलंकार पूजा तीन वेळा म्हणजेच शारदीय नवरात्र, शाकंभरी नवरात्र आणि शिवजयंतीला आयोजित केली जाते. गेल्या दोन आठवड्यांपासून बॉक्स ऑफिसवर प्रदर्शित असलेला अवतार फायर अँड ॲश चित्रपटाने चौदा दिवसात एकशे साठ कोटी रुपयांची कमाई करून दोन हजार पंचवीस मध्ये भारतात सर्वाधिक कमाई करणारा हॉलिवूड चित्रपट ठरलाय. पहिल्या आठवड्यात एकशे नऊ पूर्णांक पाच कोटी रुपये कमावले, तर दुसऱ्या आठवड्यात दिवसेंदिवस कमाई वाढत चौदाव्या दिवशी सहा पूर्णांक नऊ कोटी रुपये मिळवले आहेत. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत राहा Awaaz India Marathi.